प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मालती असते ती मालती आता तिथे झोपलेली असते आणि तिथे आबा येतात आणि आबा म्हणतात, काय मालती झोपल्या नाही का अजून? तर आता मालती म्हणते की मला कशी झोप येणार, तुम्ही सांगा ना, तुम्ही तिथे त्या पुरीला ठेवलं माझ्या इंद्राजवळ, आपण जर थांबलो असतो तर काय झालं असतं का? आपण थांबलो असतो ना रा इंद्राजवळ आपल्या, कशाला त्या पुरीला ठेवलं? अहो तुम्हाला माहीत नाही ती पोरगी कशी आहे, तिच्यामुळेच माझ्या इंद्रावरती ही वेळ आली आहे असं मालती म्हणते. तर आबा म्हणतात ती तुम्ही काळजी करू नका हो, राणी नीट काळजी घेईल, आपल्यापेक्षा चांगली काळजी ती इंद्राची घेईल, तुम्ही बघा नाही तर. तर मालती म्हणते की मला नाही माहिती, मला माझ्या इंद्राजवळ थांबायचं होतं. आणि आता आबा रागा रागा तिथे बाहेर वर निघून येतात आणि वर आल्यावरती गॅलरीत उभं असतात. तर तिथे आता मालती येते, म्हणते की का असं वर निघून आलात तुम्ही, चला खाली झोपायला, अहो तुम्हाला खूप त्रास होत असेल, आराम करा, तुम्हाला आरामाची गरज आहे. तर आता आबा म्हणतात तुला एवढंच वाटतं ना मालती, मला आरामाची खरी गरज आहे, तर मग का गं तू असं वागतेस, का माझ्याशी असं बोलते तू? मालती राणीविषयी चांगलं का बोलत नाहीये, तू का राणीला चांगलं म्हणत नाही गं, राणी किती चांगली आहे, असं का करते तिच्यासोबत, अगं ती चांगली पोरगी आहे असं आबा म्हणतात. तर आता मालती म्हणते की हो असेल ती चांगली पोरगी, मी कुठं नाही म्हणते, मग चला तुम्ही झोपायला, नंतर आपण ह्या विषयावर बोलूयात. आणि खाली दोघं पण झोपायला येतात. तर आता सकाळी सकाळी इकडे जी राणी असते ती राणी तिथे झोपलेली असते. तर इंद्र उठतो आणि राणीकडे बघतो आणि आता राणी उठते आणि रा-, राणी ते झोपली असते. रा इंद्र राणीला म्हणतो की यांना कसं सांगू ना, माझ्यावर किती यांच्यावर किती प्रेम आहे, यांना काही सांगून सॉरी thank you म्हणून उपयोग नाही आहे, कारण यांचा विश्वास बसणार नाही माझ्यावरती, माझी तर हिंमत होत नाही यांच्यासोबत बोलायची. तो फक्त म्हणतो गुड मॉर्निंग. तर राणी लगेच उठते आणि बघते. तर आता राणी म्हणते की असं वागायला लागले म्हणजे पहिल्यासारखंच, मला कशी सॅलरी दिली होती यांनी, असंच काहीतरी असेल, तिला असं आठवतं. तर आता लगेच इंद्र म्हणतो गुड मॉर्निंग. तर आता राणी म्हणते की गुड मॉर्निंग असं बोलत असतात. तेवढ्या तिथे आता मालती आणि आबा नाश्ता घेऊन येतात आणि ते म्हणतात, मालती म्हणते की चला मी नाश्ता घेऊन आले आहे, दोघांनी पण नाश्ता वगैरे करून घ्या, बरं तो नाश्ता चला लवकर, तुम्ही दोघं पण पेशंट आहात ना, दोघांनी पण नाश्ता करून घ्या, कशाला उगाच झोपलात, करा नाश्ता वगैरे असं म्हणते. तर आता लगेच राणी म्हणते की मला का असं म्हणत असतील ह्या, आणि राणीला आश्चर्य वाटतं. तर आता लगेच ती म्हणते की मला माहिती इंद्र, काळजी करू नका तुम्ही दोघं पण, हे बघा मला माहिती राणीमुळेच आपला इंद्र वाचला आहे, इंद्र तू राणीमुळेच वाचला आहे, मला माहिती आहे, अरे राणी नसती तर तुझं काय झालं असतं ना मला माहिती आहे, अरे राणी राणी तुझ्यासोबत असली ना आम्हाला कशाचीच भीती नाही आहे, त्यामुळं राणी माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू रा इंद्राजवळ सांभाळ कर आणि इंद्राची काळजी तूच घे, आम्ही येतो, दोघे पण नाश्ता करून घ्यावी, तर नाश्ता ठेवलाय असं म्हणतात आणि ते तिथून जातात. तर आता लगेच इंद्र असतो त्याला कोणाला तरी कॉल करायचा असतो. तर आता तो म्हणतो की फोन कुठं आहे? तर आता राणी म्हणते की काय झालं, काय पाहिजे का तुम्हाला? तर इंद्र म्हणतो की नाही. तर तो म्हणतो की नंतर हो मला कॉल करायचा आहे.
तर आता लगेच ती म्हणते की कोणाला करायचं? तर तो म्हणतो की केडीला करायचं आहे. फोन करते का तेवढा? तर आता लगेच जी रा हे आहे राणी म्हणते की हो लावते आणि ती फोन लावते पण कोणीच फोन उचलत नाही. नंतर केडी फोन उचलतो आणि त्याच्यावरती आता इंद्र खूप चिरकतो आणि म्हणतो की काय चाललंय तुमचं, माझा फोन का कोणीच उचलत नाही आहे असं म्हणतो. तर इकडं आता जो विक्रांत आहे तो घरी त्या केडीला त्यांना सगळ्यांना फोन करून सांगतो की हे बघा आता मी जसं सांगेल ना तसंच काम करायचं, त्या इंद्राचं अजिबात त्यांना फोन वगैरे करू नका, कारण की इंद्र खूप आजारी आहे, मी जे सांगेन तसंच करा, माझं सगळं चाललं पाहिजे असं म्हणतो. तर आता इकडं खाली जी रत्ना काकी असतात त्या उर्मिलाला विचारतात काय गं उर्मिला आज भाजीत काय बनवायचं? तर उर्मिला सांगन त्याच ते बनवतात. आणि जो इकडं जो ज आहे आविधी तर तो म्हणतो की काय वहिनी काही काम आहे का? तर लगेच म्हणतो की हो, आवीला ती काम सांगते आणि तो पण तिथून जातो. तर आता लगेच तिथं विक्रांत येतो आणि विक्रांत म्हणतो काय झालं बा उर्मिला? तर उर्मिला म्हणते की मी खूप खुश आहे. तर विक्रांत म्हणतो की मी पण खूप खुश आहे, तू का खुश आहेस पण असं उर्मिला म्हणते. तर आता लगेच तो म्हणतो की हे बघ ना तुला सांगू का, आज माझं सगळे ऑफिसमध्ये तिकडे कंपनीत सगळे माझे काम ऐकत आहेत त्यामुळं, तर आता तू का हुशार खुश आहे असं विचारतो. तर ती म्हणते की तुला माहिती का इथे काय झालं, हे मलाच विचारून रत्ना काकीन त्या घरात भाजी वगैरे बनवणार आहे, आता आपल्या दोघांचंच राज्य चालणार आहे, मी घरात आणि तू तिकडे फॅक्टरीत असं ती म्हणते. तर आता इकडं जी राणी आहे ती राणी म्हणते की बोला इंग्रजी सर फोनवर इंग्रजीत बोलतो आणि तो केडीवर खूप ओरडतो, म्हणतो की तुम्हाला काही काम आहे का नाही, मला सांगायचं ना तुम्ही सगळं काही कंपनीत काय घडलं, मीटिंग झाल्या का नाही, मला कळवत जायचं ना. तो मोठ्याने ओरडायला लागतो. तेवढ्या तिथे आता लगेच डॉ नर्स येतात, त्या म्हणतात की काय ओरडताय तुम्ही, अहो इथं हॉस्पिटल आहे, तुम्ही जसे पेशंट आहेत ना तसे बाकीचे पण पेशंट आहे, ओरडू नका ना असं म्हणते. आणि लगेच आता विक्रा जो इंग्रजीत आहे तो फोन कट करून टाकतो. तर आता लगेच ती पे नर्स तिथून जाते सांगून. तर आता लगेच जी राणी आहे ती म्हणते की इंग्रजीचं शांत झोपा, कशाला काळजी करताय तुम्ही, होईल सगळं ठीक. तर आता लगेच राणीवर तो ओरडतो. तर आता लगेच ते परत नर्स येते आणि म्हणते की काय चाललंय तुमचं, शिकलेल्या घरातले ना तुम्ही, का ओरडताय, ओरडू नका असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.